हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्ण रजतस्त्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह. श्रीसूक्त, ऋग्वेदातलं पाचव्या मंडलातलं हे श्रीसूक्त. मंडळी, जी मंडळी देवीची उपासना करतात किंवा कुलस्वामिनीची उपासना करतात त्यांना हे श्रीसूक्त माहीत असणारच. श्रीसुक्ताची देवता आहे लक्ष्मी आणि समुद्रमंथनातून ज्यावेळेस लक्ष्मी अवतरली त्यावेळेस आनंद, कर्दम, श्रीद आणि चिकलित या चार ऋषीमुनींनी तिच्यासाठी रचलेलं हे श्रीसूक्त आहे. मंडळी, आता त्यातला पहिला श्लोक मी तुम्हाला म्हणून दाखवला. याच्यात एकूण सोळा ऋचा आहेत, म्हणजे श्लोक आहेत आणि मग फलश्रुती आहे. तर त्या सोळा श्लोकांपैकी हा पहिला श्लोक, हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजतस्त्रजाम चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदो मावह. आता या श्लोकामध्ये सतत तुम्हाला जातवेद जातवेद असं येत असेल तर जातवेद म्हणजे काय, तर अग्नी. तर यज्ञकुंडात जी अग्नी आपण आपल्याला दिसते, आपण प्रज्वलित करतो, तर त्या अग्नीला या सुक्तामध्ये सतत आनंद श्रीधर चिकलित यांनी विनंती केलेली आहे की हे अग्निदेवते, माझ्या सगळ्या इच्छा आहेत त्या यज्ञकुंडातल्या अग्नीमार्फत तू देवापर्यंत पोच. त्यामुळे हे जात वेदो मावह हे सतत या श्रीसुक्तात तुम्हाला ऐकण्यात येईल, तुमच्या वाचण्यात येईल वाचण्यात येईल. तर हा जो पहिला श्लोक आहे त्याचा अर्थ इतका गोड आहे, म्हणजे हिरण्यवर्णाम हरिणीम. आता हिरण्य म्हटल्यावर सोनं, हिरण्य म्हणजे सोनं. आता सोनं म्हटल्यावर सुवर्ण म्हणता आलं असतं, कनक म्हणता आलं असतं, पण हिरण्यच का? तर हिरण्य म्हणजे काय की नुकतंच अग्नीतून तापवून निघालेलं असं ओजसी तेजस्वी असं सोनं, जे असं एकदम मऊ असतं, आल्हाददायक असतं, तुम्ही बघितलं असेल तर. तर त्या ओजसी तेजस्वी वर्णाची अशी लक्ष्मी, हिरण्य वर्णाम म्हणजे त्या सोन्याच्या वर्णाची. हरिणी म्हणजे चंचल, चपळ. तुम्हाला माहिती आहे लक्ष्मी चंचल असते, चपळ असते. सो हरिणी सुवर्ण रजतस्त्रजाम, सुवर्ण रज म्हणजे सोन्या चांदीचे, स्त्रजाम अस्त्रजा म्हणजे माळा लिहिलेली, सु सोन्या चांदीच्या माळा लिहिलेली. चंद्राम म्हणजे चंद्रासारखी शीतल. हिरणमयी, हिरणमयी म्हणजे पुन्हा तेच, हिरण म्हणजे तापवून तापवलेलं सोनं, तापवून त्या अग्नीतून तापून निघालेलं सोनं जे अतिशय शुद्ध असतं आणि मऊ असतं, आल्हाददायक असतं. सो हिरणमयी.
लक्ष्मी, लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे काय? लक्ष्मी म्हणजे काय तर डाग, आणि लक्ष्मी म्हणजे डाग नसलेली, कुठलाही डाग नसलेली पवित्र अशी लक्ष्मी. आणि सोनंसुद्धा कुठलाही डाग नसलेलं असं ते सोनं. लक्ष्मीम जात वेदो मावह म्हणजे हे अग्नी माझ्यासाठी तू या माझ्या लक्ष्मीला आवाहन कर. म्हणजेच पूर्णतः अर्थ आहे की हिरण्यसारखी शुद्ध सोन्याच्या वर्णाची, अग्नीतून तापवून निघालेल्या ओजसी तेजस्वी सोन्याच्या वर्णाची, हरिणासारखी चंचल चपळ, चंद्रासारखी शीतल, सोन्या चांदीचे अलंकार लियालेली, परिधान केलेली अशी लक्ष्मी, हे अग्निदेवते तू तिला माझ्यासाठी, माझ्याकरिता तिचं आवाहन कर. मंडळी, ह्या श्रीसुक्तामध्ये एकूण सोळा ऋचा आहेत आणि नंतर फलश्रुती आहे. जर तुम्हाला हा माझा प्रयत्न आवडला असेल तर आपण पुढच्या काही श्लोकांचा अभ्यास करू आणि यात जर तुम्हाला यापेक्षा वेगळं काही माहिती असेल तर मला निश्चित सांगा, मला आवडेल, माझ्या अभ्यासामध्ये नक्कीच भर पडेल. धन्यवाद.